जर तुम्ही जुने हिंदी, मराथी, सापा चित्रपट पाहिले असतील तर साप बदला घेतात एक प्रकरण विकास दुबे याचं नाव गेल्या पंधरा दिवसांपासून चर्चेत आहे अवघ्या चाळीस दिवसात त्याला सात वेळा साप चावल्याचा दावा हा विकासने केलाय स्वतःला वाचवण्यासाठी विकास त्याच्या मावशीच्या घरी आणि मामाच्या घरी देखील गेला पण तिथं देखील

तीर्थ स्थल जाने की बात करते हैं तो सांप को पहले से आभास हो जाता है कि कहीं जाने वाले हैं आप जैसे ही जाने का प्रयास करते हैं हाँ ये बात उसको कहता है उसको चालीस दिन में सात बार सांप ने काट चुका है वो कहता है कि मैं नौ बार काटूंगा आपकी कोई भी ताकत कोई भी भगवान कोई भी तांत्रिक कोई भी मौलाना आपको बचा नहीं पाएगा मैं नौवीं बार आपको अपने साथ लेके जाऊंगा सपने में बोलता है जी पहली बार यही साइड में यहाँ पे काटा था जी ये मौसी डॉक्टर साहब ने कहा कि शायद घर में कुछ हो सकता है तो इसीलिए उनको मौसी के यहाँ रखा गया था मौसी के यहाँ भी गया तो सांप ने वहाँ भी उसको शिकार बना लिया मैंने नहीं देखा उसको सांप दिखाई देता है नहीं कुछ निशान दिखाई देते हैं सांप नहीं दिखाई दिखाता किसी को सांप नहीं दिखाई देता हाँ नहीं निशाना था सांप उसी को दिखाई देता है वो कहता है कि पांच फन का सांप है बहुत डॉक्टर ये बोलता है आश्चर्यचकित बात है मैंने इतना इंजेक्शन लगा चुका हूँ कि ये एक साधारण मनुष्य को काट लेगा तो उसकी तत्काल मृत्यु हो जाएगी इसके बाद भी उनको कोई आराम नहीं मिला हमने कई हाकिम कई मौलाना कई तीर्थ स्थल कई जैसे भी हमको सूचना मिलती हर जगह माथा टेक चुके पर हमें कहीं भी आराम नहीं मिलता विकासच्या म्हणण्यानुसार सापानं त्याला नऊ वेळा चावणार असल्याचं सा सांगितलं होतं आणि यावर विकास सांगतो की सापानं स्वप्नात सांगितलं त्याला आठ वेळा वाचवलं जाईल पण नव्यांदा चावला तर त्याला कोणीही वाचवू शकणार नाही आणि त्यामुळंच मला वाचवा अशी हाक त्यानं आता सरकारला देखील तिथल्या दिली आहे तर तिथल्या सीएमओ न या संदर्भात विकास दुबे प्रकरणी चौकशीचे आदेश दिले आहेत आणि यासाठी डॉक्टरांची एक टीम देखील तयार करण्यात आली आहे कारण फक्त शनिवारी साप चावतो एकच साप सारखा सारखा चावतो आणि विकासलाच चावतो त्यामुळे जरा विषय रंगला तर नुकताच याचा अहवाल या टीमनं डीएमला सादर केलाय या तीन सदस्यांच्या तपास पथकांना दिलेल्या माहितीनुसार जी माहिती मिळतेय त्यात विकासला एकदाच साप चावला असल्याची माहिती समोर आली आहे तर अहवालात विकास दुबेला सापाचा फोबिया असल्याचं देखील आढळून आलाय कारण त्याला एकदाच साप चावला आणि त्याची भीती विकासच्या मनात बसली आणि सारखा सारखा साप दिसू लागला सापाच्या विचारांना देखील त्याचा थरका पडू लागला आणि त्यामुळं आता कुटुंबियांशी बोलल्यानंतर या तरुणावर मनोरुग्ण डॉक्टर किंवा मानसिक तज्ज्ञांकडून उपचार केले जातील विकासच्या या स्नेक फोबियाबद्दल तुम्हाला काय वाटतंय कमेंट नक्की करा लोकमतला सबस्क्राईब करायला विसरू नका